कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. बालिका स्नेही पंचायत अंतर्गत बिडगाव येथे प्लास्टिक मुक्ती सप्ताहचे आयोजन. बिडगाव तालुका चोपडा येथे बालिका स्नेही पंचायत अंतर्गत प्लास्टिक मुक्ती सप्ताह, माझा परिसर माझी जबाबदारी हा अतिशय महत्त्वाचा उपक्रम बिडगाव येथे राबविण्यात येत आहे. सदरील उपक्रमाचा कालावधी एक आठवडा अर्थात सात दिवस म्हणजेच दहा जुलै ते सोळा जुलै पर्यंत असणार आहे. प्रत्येक दिवशी वेगळा उपक्रम राबविण्यात येत आहे. यामध्ये पहिल्या दिवशी प्रबोधन रॅली आणि शपथ, विद्यार्थ्यांपासून महिला गटांपर्यंत सर्वांना घेऊन गावात रॅली, घोषवाक्य व सामूहिक प्लास्टिक वापर विरोधी शपथ, शाळा, युवा मंडळ, ग्रामपंचायत यांच्याद्वारे जनजागृती. दुसऱ्या दिवशी घरोघरी जनजागृती करण्यासाठी स्वयंसेवक घरोघरी जाऊन प्लास्टिकच्या दुष्परिणामांची माहिती व पर्यायी वस्तूंचा प्रचार, यामध्ये महिला बचत गट आणि युवक यांच्यामार्फत हा उपक्रम राबविण्यात येत आहे. त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशी प्लास्टिक संकलन मोहीम हाती घेऊन प्रत्येक घरातून प्लास्टिक गोळा करून एकत्रितपणे एका ठिकाणी जमा करणे, यात ग्रामपंचायत स्वच्छता कर्मचारी यांचा सहभाग. चौथ्या दिवशी पुनर्वापर कार्यशाळाचे आयोजन, यामध्ये सुती पिशव्या, बॉटल वापरून शोभेच्या वस्तू, शालेय साहित्य बनवण्याचे प्रशिक्षण देण्यात येईल. यात महिला आणि विद्यार्थी सामील होतील. पाचवा दिवस व्यावसायिक संवाद उपक्रम, यात दुकानदार, हॉटेलवाले यांच्याशी बैठक, प्लास्टिक न वापरण्याचे करार आणि ठराव होईल. यात व्यापारी संघटना सहभागी होतील. सहाव्या दिवशी स्वच्छता व वृक्षारोपण दिवस साजरा होईल. यामध्ये प्लास्टिक संकलनासोबतच सार्वजनिक ठिकाणी झाडे लावणे व स्वच्छता मिशन राबवणे हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. यामध्ये सर्व गावकरी यांच्या माध्यमातून उपक्रम होईल. सातवा दिवस, या दिवशी सामूहिक संकल्प सभा आणि बक्षीस वितरण केले जाईल. यात उपक्रमाचा आढावा, सहभागी संस्थांचा गौरव आणि पुढील कृतीचा निर्णय होईल. सात दिवसीय उपक्रमात सर्व वयोगट व सर्व घटकांचा सहभाग असणार आहे. संकलित प्लास्टिकचं वजन, सहभागी कुटुंबांची संख्या इत्यादींवर विशेष लक्ष दिले जाईल. विशेषतः ग्रामपंचायत, शाळा, महिला बचत गट, युवक मंडळ यांचा प्रत्यक्ष सहभाग असणार आहे. यावेळी स्थानिक बाजारात प्लास्टिक बंदी यावर विशेष ठराव करण्यात येईल, अशी माहिती सरपंच श्रीमती विजयाताई पाटील, ग्रामविकास अधिकारी सरिता पाडवी यांनी दिली. न्यूज एनी टाइमसाठी मनसूर शाह यांची रिपोर्ट.
बेळगाव गावामध्ये प्लास्टिक मुक्त सप्ताह मनवत आहे. त्यानिमित्त आम्ही घरोघर जाऊन प्लास्टिक जमा करतोय, जेणेकरून प्लास्टिकचे दुष्परिणाम आपल्या गावात होणार नाही पाहिजे. त्याकरता आम्ही गावात जाऊन प्लास्टिक जमा करतोय.
जुन्या कपड्यांना आपल्याला बॅग शिवायची म्हणजे शिकवायची शिकायची आहे आपल्याला. त्याच्यातून आपल्याला बसायची चटई पण शिकायची आहे. तुम्हाला सगळ्यांना मी कापून दाखवणार आहे. एक पॅटर्न आपण कापलं जुन्या कपड्यांचं, त्याच्याने आपण काय शिवलं, बॅग शिवली. हिला काय लावले मी, पायपिंग आहे ना. मधून जोडापेक्षा आणि हे करण्यापेक्षा सा म्हणजे पायपिंग छान वाटते की नाही, ते मधून आलं असतं ते साधी पिशवीसारखे वाटले असते. ही दिसायला पण छान वाटते आणि धरायला पण छान वाटेल तुम्हाला. असं आपण इथं याला किस्सा सुद्धा लावू शकतो, इथं खा किस्सा लावू शकतो. उद्या कोण कोण बनवून आणणार अशी बॅग आम्हाला?
सगळ्या बनवून आणशील. आणि पायदान कोण बनवणार आहे?
ते परवा मग.
परवा.
एक एक.
मग तुम्हाला पायदान पण शिकवून देऊ का थोडंसं?
मला तर जमेल ते शिकून द्या.
शिकवायचे का? हा, बंद.
बंद करू.